भर उन्हाळ्यात धुळेकरांचे पाण्यासाठी हाल होत असून 8 ते 10 दिवसानंतर धुळेकर नागरिकांना पाणी मिळत असल्याचे चित्र मिल परिसरासह शहरातील बहुतांश भागात निर्माण झालं आहे. एक दिवसाआड धुळेकरांना पाणी देऊ असं सांगणारे राजकीय पुढारी कुठल्या बिळात लपून बसले आहे? त्यांना धुळेकर नागरिकांची पाण्यासाठी होणारी भटकंती दिसत नाही का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर येऊ लागले आहे. कोट्यवधी रुपयांची अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करूनही राजकीय व्यक्तींची अनास्था व मनपाच्या नियोजन शून्य कारभारामुळे आजही धुळेकरांना 8 ते 10 दिवसानंतर पाण्यासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. रोज पाणी देऊ, एक दिवसाआड पाणी देऊ अशा की अनेक भूलथापा चॉकलेट देण्याचं काम धुळेकर नागरिकांना येथील राजकारण्यांनी दिलं आहे. कोट्यवधी रुपये खर्च करूनही धुळेकर नागरिकांच्या घशाची कोरड 8 ते 10 दिवसानंतर भागवावी लागत असेल तर याला जबाबदार कोण? कधी मिळेल धुळेकर नागरिकांना एक दिवसाआड पाणी? किती वेळा पाईपलाईन दुरुस्ती करणार? नेमकं याला जबाबदार कोण? राजकीय पुढारी की मनपा प्रशासन? आणि असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महाराष्ट्रातील जनता नेमकं कुणाला मतदान करावं या संभ्रमावस्थेत आहे. तोडफोडच्या राजकारणामुळे शेतकरी व जवान तसेच सामान्य जनतेच्या हितासाठी कुठल्याही पक्षाने काम केलेले नाही. त्यामुळे शेतकरी, जवान व महिलांच्या भल्यासाठी भारतीय जवान किसान पार्टीतर्फे उमेदवारी केली आहे, अशी प्रतिक्रिया भारतीय जवान किसान पार्टीचे उमेदवार नामदेव येळवे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अखंड आणि सक्षम भारताच्या निर्मितीसाठी भेटवस्तू या चिन्हावर मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन देखील त्यांनी मतदारांना केलं आहे. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी समर्पक अशी उत्तरे दिली आहे.
माझे नाव नामदेव रोहिदास शेडवे. मी भारतीय जवान किसान पार्टीकडनं उमेदवारी धुळे लोकसभामध्ये करत आहे. माझं चुनाव चिन्ह आहे गिफ्ट पॅकेट, 4 नंबरवरती माझं बटन आहे. मी या धुळे लोकसभामध्ये निवडणूक अशा करता लढत आहे की आमची धुळे जिल्ह्याची नाही तर पूर्ण महाराष्ट्राची जनता एकदम खालावलेली आहे. त्यांना पक्ष कळत नाही आहे. हे राष्ट्रवादीला मतदान करायचं का महायुतीला करायचं का देवेंद्र फडणवीस भाजपला मतदान करायचं? कारण की सर्व पक्षांची तोडफोड या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आणि शेतकरीविषयी प्रश्नच या जनतेच्यासाठी भल्यासाठी कुठल्याही पक्षाने न काँग्रेसने केला न बीजेपीने केला. म्हणून भारतीय जवान किसान पार्टीला मतदान लोक करणार आहेत आणि आम्ही 100% निवडून येणार आहोत. आणि आम्ही शेतकरी आणि सैनिकांसाठी, बेरोजगार नवतरुण तरुणींसाठी, शिक्षण व्यवस्थासाठी, आरोग्य व्यवस्थासाठी आम्ही परिपूर्ण काम करणार आहोत. आणि रेल्वेसुद्धा औरंगाबादपर्यंत, नाशिकपर्यंत, मुंबईपर्यंत, दिल्लीपर्यंत धावावी धुळ्यापासून हे सुद्धा नियोजन आम्ही करणार आहोत. आणि सक्षमीकरण शेतकरींचं, जो काही कालवा असेल त्या कालवामध्ये पाणी शेतकरीच्या बांधावरती पोहोचवण्याचं काम करू आणि शेतकरीला हमी भाव शेतकरीच ठरवेल असा आम्ही नियमावली या शासनाच्या माध्यमातून करू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. आदिवासी व शेतकरी विरोधी असणाऱ्या भाजपा सरकारला हद्दपार करण्यासाठी इंडिया आघाडीच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, असे आवाहन कॉम्रेड किशोर ढमाले यांनी केले आहे. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत डाव्या पक्षाच्या नेत्यांनी इंडिया आघाडीला पाठिंबा दिला आहे. मोदी सरकारच्या भेदभाव, द्वेष आणि दहशत यावर आधारित असलेल्या 10 वर्षांच्या राजवटीत देश 50 वर्ष मागे गेला आहे. खोटी आश्वासने व चुकीच्या धोरणांमुळे आदिवासी व कष्टकरी शेतकऱ्यांच्या हलाखीत भर पडली आहे. नोटबंदीमुळे कुठलेही काळे धन आले नाही, कुणाच्याच खात्यावर 15 लाख आले नाही. अदानी व अंबानीच्या भल्यासाठी मोदी व शहा यांनी राज्य सरकारच्या कारभारात ढवळाढवळ करत शेतकरी विरोधी 3 कृषी कायदे केले. ते कायदे रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन करत बलिदान दिले. त्यामुळेच आदिवासी व शेतकरी विरोधी असणाऱ्या भाजपाला हद्दपार करण्यासाठी इंडिया आघाडीला साथ द्या, असे आवाहन डाव्या पक्षाच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. यावेळी Kishor Dhamale, comrade L R. Rao, Subhash Kakuste, comrade Popat Chaudhari, doctor Darbar Singh Girase यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्यमंत्री जे कार्यरत मुख्यमंत्री आहेत ते तुरुंगात आहेत. देशाच्या भूमीवर दोन समाजामध्ये युद्ध चालू आहे, युद्धजन्य पण नाही, युद्धच चालू आहे. मणिपूरच्या भूमीवरती मैतेई कष्टकरी आणि कुकी आदिवासी यांच्यामध्ये युद्ध चालू आहे. हरियाणामध्ये हिंदू मुस्लिम दंगे चालू आहेत. जम्मू काश्मीर आणि इतरत्र परिस्थिती तणावपूर्ण आहे. आणि देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये शेतकरी, आदिवासी आणि सर्वसामान्य जनतेशी गद्दारी करणाऱ्यांचं राज्य हे संपूर्ण देशानं अनुभवलेलं आहे. देशातल्या संविधानाला वळसा घालून संविधानाला कोणत्याही प्रकारे संविधानिक संस्थांना विश्वासात न घेता आणि संविधानाचा मान न ठेवता राज्यकारभार चालू आहे. मोदी शहांच्या या राजवटीनं देशाचं स्वातंत्र्य, लोकशाही, सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वार येथील शेतात असणाऱ्या बनावट दारूच्या कारखान्यावर छापा टाकत लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करत एकाला ताब्यात घेण्यात आले आहे. महेंद्र राजाराम चव्हाण, वय 24, राहणार वार असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्या शेतात सुरू असणाऱ्या बनावट दारूच्या कारखान्यावर पोलिसांनी छापा टाकत 4,30,850 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी आरोपीविरोधात पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा माल कुणाचा, या कारखान्याचा मालक कोण याबाबत सविस्तर विचारपूस पोलीस प्रशासन करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांच्या नेतृत्वात पोलिसांनी केली आहे.
धुळे शहरातील SP Rishikesh Reddy आणि API Shirsat यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका शेतामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना आहे. आपण आता बघितलं असेल, त्याच्यामध्ये सगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, पॅकेजिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मिक्सर्स आहेत, काही इथिलिनसारखे गोष्टी आहेत, काही स्पिरिट आहे. या सगळ्यांना आपण रेड केले असता महेंद्र राजाराम चव्हाण हे त्या शेत मालकाचं नाव आहे, त्याला आरोपी केलेला आहे आणि ज्या इस्माला त्याने ते भाड्याने दिलं होतं त्याला देखील आपण आता थोडा थोडा कारवाई करत आहोत. आणि एकंदरीत आपण याच्यामध्ये जवळजवळ 4.5 लाखाच्या आसपास सर्व माल जप्त केलेला आहे आणि अतिशय चांगल्या इनपुटने ऋषिकेश रेड्डी आणि त्यांच्या टीमने हा एक बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महाराष्ट्रातील जनता नेमकं कुणाला मतदान करावं या संभ्रमावस्थेत आहे. तोडफोडच्या राजकारणामुळे शेतकरी व जवान तसेच सामान्य जनतेच्या हितासाठी कुठल्याही पक्षाने काम केलेले नाही. त्यामुळे शेतकरी, जवान व महिलांच्या भल्यासाठी भारतीय जवान किसान पार्टीतर्फे उमेदवारी केली आहे, अशी प्रतिक्रिया भारतीय जवान किसान पार्टीचे उमेदवार नामदेव येळवे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अखंड आणि सक्षम भारताच्या निर्मितीसाठी भेटवस्तू या चिन्हावर मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन देखील त्यांनी मतदारांना केलं आहे. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी समर्पक अशी उत्तरे दिली आहे.
माझे नाव नामदेव रोहिदास शेडवे. मी भारतीय जवान किसान पार्टीकडनं उमेदवारी धुळे लोकसभामध्ये करत आहे. माझं चुनाव चिन्ह आहे गिफ्ट पॅकेट, 4 नंबरवरती माझं बटन आहे. मी या धुळे लोकसभामध्ये निवडणूक अशा करता लढत आहे की आमची धुळे जिल्ह्याची नाही तर पूर्ण महाराष्ट्राची जनता एकदम खालावलेली आहे. त्यांना पक्ष कळत नाही आहे. हे राष्ट्रवादीला मतदान करायचं का महायुतीला करायचं का देवेंद्र फडणवीस भाजपला मतदान करायचं, कारण की सर्व पक्षांची तोडफोड या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे आणि शेतकरीविषयी प्रश्नच या जनतेच्यासाठी भल्यासाठी कुठल्याही पक्षाने न काँग्रेसने केला न बीजेपीने केला, म्हणून भारतीय जवान किसान पार्टीला मतदान लोक करणार आहेत आणि आम्ही 100% निवडून येणार आहोत. आणि आम्ही शेतकरी आणि सैनिकांसाठी, बेरोजगार नवतरुण तरुणींसाठी, शिक्षण व्यवस्थासाठी, आरोग्य व्यवस्थासाठी आम्ही परिपूर्ण काम करणार आहोत. आणि रेल्वेसुद्धा औरंगाबादपर्यंत, नाशिकपर्यंत, मुंबईपर्यंत, दिल्लीपर्यंत धावावी धुळ्यापासून, हे सुद्धा नियोजन आम्ही करणार आहोत. आणि सक्षमीकरण शेतकरींचं, जो काही कालवा असेल त्या कालवामध्ये पाणी शेतकरीच्या बांधावरती पोहोचवण्याचं काम करू आणि शेतकरीला हमी भाव शेतकरीच ठरवेल असा आम्ही नियमावली या शासनाच्या माध्यमातून करू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.